हॅलो, हाय, नमस्कार. मी भाग्यश्री तुमच्यासाठी नवीन एक व्हिडिओ घेऊन आलेले आहे. तर तो कोणता व्हिडिओ आहे, तर तो तुमच्यासाठी खूप फायदेशीर बनणार आहे. तर आज मी तुमच्या सर्वांसाठी एक छोटासा प्रयत्न करणार आहे. तर मी तुम्हाला व्हिडिओ जर नक्की आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि आपल्या चॅनलला पण सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि तुम्हाला जर व्हिडिओ खरंच युजफुल वाटला किंवा निगडा खरंच खूप मेन म्हणजे चांगला फायदा झाला आपला, तर तुम्ही पण तो व्हिडिओ समोरच्याला शेअर करा की जेणेकरून समोरच्याला पण त्रास नाही होणार. तर की ह्या असे व्हिडिओ भरपूर आहे, पण ते ते व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचले की नाही नाही पोहोचले ते काही मला माहिती नाही आहे. पण मग मला एक असं वाटलं की मला भरपूर जण विचारत असतात की की चॅनलवरती व्हिडिओ मी अपलोड करते, पण तो आडव्या स्क्रीनमध्ये करते, पण तो उभा होतो. तर तो का बरं होतो, त्याच्यासाठी मेन कोणतं ऑप्शन असतं की ते सिलेक्ट करायचं आणि त्यावेळेसच आपल्याला पूर्ण एडिटिंग करायची, काय जे काय आपल्याला ॲड करायचं आहे त्याच्यामध्ये ते. तर त्याच्यासाठी मी तुमच्यासाठी आज छोटासा एडिटिंगचा व्हिडिओ घेऊन आलेले आहे. तर ती तर तो नक्की पूर्ण बघा, आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. तर चला आता बघू आपण पुढे कशा प्रकारे यूट्यूबसाठी कोणतं ऑप्शन असतं की ते सिलेक्ट केल्यावर स्क्रीन पूर्ण आडव्यामध्ये दिसते किंवा कोणती चूक केल्यामुळे उभ्या स्क्रीनमध्ये आपला व्हिडिओ हे होतो. तर चला सगळं तुम्हाला म्हणजे व्हॉइस ओव्हर कसा द्यायचा किंवा त्याला हे कसं करायचं, काय म्हणता, जसं कोणत्या आडवी स्क्रीन कोण कोणत्या ऑप्शनमध्ये लावायची. तर इथे पिलू आला होता, तर थोडं त्याच्यामुळे थांबवलं होतं. आणि तर हेच, तर चला मी तुम्हाला दाखवते समोर. नक्की सगळ्यांनी न स्किप करता बघा आणि जास्तीत जास्त सपोर्ट करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. तर चला आता आपण आता स्क्रीनवर आलेलो, आपल्याला आता इनशूटची ॲप उघडून घ्यायची आहे. तुम्ही बघू शकता मी ओपन करून घेतलेलं आहे आणि आपल्याला आता जे व्हिडिओ शूट करायचे आहे ते मी तुम्हाला दाखवते. आता हा उभ्या स्क्रीनमधला व्हिडिओ आहे किंवा मी ते चार पाच व्हिडिओ सिलेक्ट केलेले आहे. आता तुम्हाला जे वाटले तुम्ही ते घेऊ शकता आणि इथे बघू शकता आता इथे आज उभी स्क्रीन आलेली आहे, त्याला प्ले करायचं. तुम्ही बघू शकता आता इथं कोणत्या स्क्रीनमध्ये व्हिडिओ घ्यायचा आहे आपल्याला, आपण ते बघू. तर इथे छोटीशी उभी स्क्रीन आहे. तर उभी म्हणजे तीन चार ऑप्शन आहेत, दोन तीन इंस्टाग्रामचे आहे, एक यूट्यूबचं आहे जे शॉर्ट व्हिडिओ बनवते ते, आणि समोर इथे यूट्यूबसाठी जे आपण व्हिडिओ आडव्यामध्ये स्क्रीन रेकॉर्ड करतो ते आहे. तर तुम्ही इथं बघू शकता मी आता इथं यूट्यूबचं जे ऑप्शन आहे ते सिलेक्ट केलेलं आहे, पण हा जो उभा जो व्हिडिओ आहे तर तो आपण उभ्या स्क्रीनमध्ये शूट केल्यामुळे तो आडव्यामध्ये बसत नाही आहे. तर आपल्याला हा व्हिडिओ कट करायचा आहे. ओके, तर तुम्ही इथं बघू शकता.
तर आता आपण परत एकदा यूट्यूबच्यासाठी कोणता ऑप्शन असतं ते बघू. तर इथं जा जायचं बघू शकता तुम्ही त्या बॉक्सवरती आणि यूट्यूबचं. हां, आता हे जे उभ्या स्क्रीनमध्ये आपण व्हिडिओ घेतलेला होता तर ते तिच्यासाठी मी यूट्यूब शॉर्टचं ऑप्शन निवडलेलं आहे आणि ते इथं शूट करून दाखवत आहे. तर किती छान शूट होत आहे तुम्ही बघू शकता. तर हे शॉर्ट व्हिडिओ बनवण्यासाठी उभी स्क्रीन यूज करतात. तर एवढं तुम्हाला समजलं. तर आता पुढे मी एक व्हिडिओ सिलेक्ट करते आणि यूट्यूबसाठी कोणतं ऑप्शन आहे ते पण सांगते, तर तुम्ही संपूर्ण बघा. तर आता इथे बघू शकता मी तीन व्हिडिओ सिलेक्ट केले आणि सोळा नऊचं एक बायो आहे तर ते करायचं सिलेक्ट. तुम्ही बघू शकता इथे सोळा नऊचं बायो दिसत असेल तुम्हाला, तर त्याच्यावरती टिक करायचं आणि आपला जो काही व्हिडिओ आहे <clears throat> तो पूर्णपणे त्याच्यामध्ये जे जे काय आपण दाखवलेलं आहे तुम्ही बघू शकता. मी आता तुम्हाला दाखवण्यासाठी दोन मोबाईल चालू केले होते, एक जो मी माझा चॅनल आहे त्याचा आणि एक जो आहे तुमच्यासाठी हे करण्यासाठी. तर एका याच्यामध्ये मी बॅक कॅमेरा दुसरा शूट करत होते तुम्हाला एडिटिंग शिकवण्यासाठी किंवा कशी कशी करतात, तर त्याच्यासाठी मी दोन्ही फोनमध्ये दिसत आहे तुम्हाला, तुम्ही बघू शकता इथे. तर आपण जे आता स्क्रीन निवडलेली आहे सोळा बाय नऊची, तर ते ते ऑप्शन म्हणजे लॉंगवाले व्हिडिओ सिलेक्ट करण्यासाठी असतं, बरोबर आहे. तर मी तुम्हाला इथं दाखवत आहे, माझं कपाट आहे, टी व्ही आहे, तुम्हाला जे काय बोलायचं आहे तुम्ही ते बोलू शकता. आणि जर तुम्हाला जर तुम्ही व्हिडिओमध्ये जे बोलत आहात तुम्हाला जे जर लागत नसेल तर तुम्ही साऊंडच्या ऑप्शनवरती टिक करून ते त्याचा साऊंड कमी करून आणि नंतर व्हॉइस ओव्हर करू शकता. तर इथे बघू शकता स्पीडचं ऑप्शन आहे. तुम्हाला जर व्हिडिओ फास्टमध्ये फॉरवर्ड करायचा असेल तर तर तुम्ही स्पीड त्याची वाढवून तर समोर पटपट हे करू शकतात. ओके, तर तुम्ही बघू शकता आपण स्पीड वाढवलेली आहे तर किती फास्टमध्ये फॉरवर्ड होत आहे. तर अशा प्रकारे मी थोडीफार एडिटिंग तुम्हाला शिकवत आहे. तुम्हाला जर एडिटिंग परफेक्ट वाटली असेल की नाही इकडे ताईने खरंच व्हिडिओ आपल्या माहितीसाठी किंवा आपल्यासाठी थोडाफार जरी थोडा जरी तुम्हाला समजला असेल तर नक्कीच हे करा. आणि तुम्हाला जर नसेल फास्टमध्ये हे करायचं तर तुम्ही कमीसुद्धा ठेवू शकता किंवा जसं तुमचं नॉर्मली चाललं आहे तसं करू शकता. आणि तुम्हाला जर वाटलं की आपला जो पहिला साऊंड आहे तोच याच्यामध्ये पाहिजे तर तुम्ही त्याचं व्हॉइस ओव्हर म्हणजे साऊंडचं ते साऊंडला टिक करून परत त्याचा आवाज फुल करायचा. ओके, अरे बघू शकता आजच्यासाठी तुम्हाला एवढंच. आणि इथे बघू शकता तुम्ही म्युझिकचं ऑप्शन, हां हे व्हॉइस ओव्हर करण्याचं हे हे आहे ऑप्शन आहे. तर तुम्हाला जर साऊंड कमी करून टाकायचं आहे आणि जर तुम्हाला काही स्वतःचं काही वैयक्तिक बोलायचं आहे तर तुम्ही इथं व्हॉइस ओव्हर करून पण पूर्ण व्हिडिओला तुमचा व्हॉइस ओव्हर देऊन व्हिडिओ अपलोड करू शकता. ओके, समजलं. <clears throat> तर आता इथून पुढे तुम्हाला जर एखादा तुम्ही ब्लॉग शूट करतात तर तिच्यासाठी जर तुम्हाला एखादं सॉन्ग लावायचं आहे बॅकग्राऊंडला, मागे मागे नाही बारीक आवाज येतो बघा प्रत्येकाच्या व्हिडिओमध्ये, असं जर करायचं असेल तिथं खूप सारे गाण्याचे फंक्शन आहे, याच्यातलं तुम्ही कोणतंही चूज करू शकतात.
चूज करून नंतर त्यासाठी कम म्हणजे हे पूर्ण मी सांगेल, पण तुम्हाला थोडंसं माहिती भेटण्यासाठी मी फटफट सांगत आहे. तर सगळ्यांनी पूर्ण व्हिडिओ बघा आणि हे एक एक तुम्हाला जे जे त्यातली धून आवडली तुम्ही ती तिथे लावू शकतात आणि त्याचा आवाज कमी करून तुमचा व्हॉइस ओव्हर तुम्ही वाढवू शकता. अशा प्रकारे मी तुमच्यासाठी छोटासा व्हिडिओ बनवलेला आहे. कसा वाटला हे जे म्हणजे तिच्यामध्ये गाण्याचे भरपूर फंक्शन आहे. तुम्हाला जो वाटला तो. हे बाई ब्लॉग म्हणून नाव आहे, तर हे ब्लॉगचेच पूर्ण सॉन्ग आहे किंवा तो तुमच्या स्वतः तुम्ही काहीतरी <clears throat> download करून ठे ठेवलेले आहे, तुम्ही तिच्यातले पण सॉन्ग निवडू शकतात, ते त्याबद्दल काही नाही आणि ते पण चांगलं आहे. तर अशा पद्धतीने आजचा व्हिडिओ होता. तर तुम्हाला संपूर्ण व्हिडिओ कसा वाटला, मी छोटासा प्रयत्न केलेला आहे, तर माझा छोटासा प्रयत्न तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. <clears throat> मला भरपूर जण विचारायचे की ताई हे कसं करता कसं करता सांग, पण मला काही जमतच नव्हतं, कारण की घरी फोनच नव्हता ना त्याच्यामुळे. तर तुम्हाला हा व्हिडिओ जर समजला तर नेक्स्ट व्हिडिओ कोणत्या टॉपिकवरती पाहिजे नक्की मला कमेंट करून सांगा. मी हा व्हिडिओ घेऊन येण्याचा नक्की प्रयत्न करेल. भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये. चला बाय बाय, टेक केअर, काळजी घ्या.
हॅलो फ्रेंड, नमस्कार. मी भाग्यश्री वैष्णव तुमचं माझ्या चॅनलला स्वागत करते. माझ्या चॅनलचं नाव आहे माझी फॅमिली. तर तुम्ही विचार करत असणार की एवढ्या अंधाराचे कुठं जात आहे. तर आता वाजत आहे साडे आता वाजत आहे पाच पाच वाजलेले आहे. आणि.
हॅलो, हाय, नमस्कार. मी भाग्यश्री तुम्हा सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलवर स्वागत करते. तर आज इथं खूप अंधार दिसत आहे तुम्हाला, तुम्ही बघू शकता. असं म्हणजे सांगायचं ह्या व्हिडिओमध्ये जे काय असेल तुमचं ते माझं व्हॉइस ओव्हर तुम्हाला कुठपर्यंत करायचं आहे कुठपर्यंत नाही पूर्ण असं करून घ्यायचं. त्याच्यानंतर
हॅलो, हाय, नमस्कार. मी भाग्यश्री तुम्हा सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलवर स्वागत करते. तर आज इथं खूप अंधार दिसत आहे तुम्हाला, तुम्ही बघू शकता. सांगायचं ह्या व्हिडिओमध्ये जे काय असेल तुमचं ते माझं व्हॉइस ओव्हर तुम्हाला कुठपर्यंत करायचं आहे कुठपर्यंत नाही पूर्ण असं करून घ्यायचं. त्याच्यानंतर
हॅलो, हाय, नमस्कार. मी भाग्यश्री तुमच्यासाठी एक छोटासा व्हिडिओ घेऊन आलेले आहे. तर हा जो मी आजचा काय जो व्हिडिओ बनवणार आहे तर तो तुमच्यासाठी खूप म्हणजे इन्फॉर्मेटिव्ह बनणार आहे, तर सर्वांनी नक्की बघा. तर आज मी तुमच्यासाठी काय घेऊन आलेले आहे, तर आपण ज्यावेळेस व्हिडिओ शूट करतो ना तर त्यावेळेस कॅमेरा कसा धरायचा, तर मी तुम्हाला आता ह्या फोनमध्ये म्हणजे मी स्वतः तुम्हाला म्हणजे म्हणजे समोरचं आपल्याला आधी काय बोलायचं आहे त्याच्यात शूट करून घ्यायचं आणि ह्या फोनद्वारे मी तुम्हाला शूट करून दाखवणार आहे. तर हे बघू शकता तुम्ही, आता मी इथं कॅमेरा हे केलं आहे, चालू केलेलं आहे, तुम्ही बघू शकता इथे कॅमेरा केला आहे चालू, बरोबर. तर भरपूर जण असे आहे की ते उभ्या स्क्रीनमध्ये म्हणजे अशा अशा स्क्रीनमध्ये ते व्हिडिओ हे करतात, बरोबर. अशा स्क्रीनमध्ये ते व्हिडिओ हे करतात शूट, की त्या म्हणजे त्यांची स्क्रीन उभी येते, तर आपल्याला व्हिडिओ उभा न न शूट करता असा आडवा करायचा शूट, असा आडवा करायचा शूट असं. एक मिनटं मला थोडं, तर इथे असा आडवा करायचा आपल्याला शूटचं. हाय, हॅलो, नमस्कार, मी भाग्यश्री. तर तुम्ही बघू शकता मी आता दोन्ही मोबाईल हँडल करून दाखवत आहे तुम्हाला. तर आता याच्यामध्ये मला काय दाखवायचं आहे तुम्हाला मी दाखवू शकते, म्हणजे जे काय आपल्याला जे काय शूट करायचं आहे ते आपण इथे दाखवू शकतो, ठीक आहे. तर तुम्ही बघू शकता इथे तुम्हाला फोनमध्ये दिसत असेल की एका हातामध्ये माझा फोन चालू आहे आणि एका हातामध्ये मी इकडे करत आहे, तुम्ही बघू शकता. तर हे बघू शकता हे माझं क कपाट आहे, इथे आहे टी व्ही, इथे आहे टी व्ही, इकडे आहे बेड आणि कपडे ठेवायला जागा नाही आहे, म्हणजे कुठे ठेवायचे ते तर मग मी ते पलंगवरतीच ठेवत राहते. आणि इथे टेबल आहे आमचा आणि असं म्हणजे जे काय असेल ते आपल्याला शूट करून घ्या घ्यायचं आहे. आणि आता समजा झालं शूट, मी तुमच्यासाठी थोडंसं कसं करते शूट की जेणेकरून तुम्हाला चांगलं कळेल की कोणत्या स्क्रीनमध्ये व्हिडिओ शूट करायचं. कारण की उभी स्क्रीन कधीच करायची नाही आणि कारण की उभ्या स्क्रीनमध्ये जर कधी आपण व्हिडिओ शूट केला तर तो एकदम क्लोज वाटतो, जास्त काही कळत नाही आणि त्याच्यात आपण काही जास्त <coughs> तर मागे कुकरचे हे वाजते शिट्टी, तर ते इग्नोर करा. तर कधी पण ज्यावेळेस आपल्याला व्हिडिओ शूट करायचा असला तर उभ्या स्क्रीनमध्ये न घेता तर आडवी स्क्रीन पकडायची, अशी स्क्रीन पकडायची. तुम्ही बॅक कॅमेरा करायचा आधी हे बघू शकता तुम्ही फोनमध्ये, इथे तुम्हाला मशीन वगैरे दिसत असेल, दिसते ना. तर आडव्या स्क्रीनमध्ये शूट करायचं कधी पण. आणि तुम्हाला एडिटिंग कशी करायची हे पण मी नक्की सांगणार आहे. तर हा व्हिडिओ तुम्हाला खरंच खूप भरपूर म्हणजे इन्फॉर्मेटिव्ह बनणार आहे आणि त्याच्यासाठी तुम्हाला हा व्हिडिओ पूर्ण बघावा लागेल आणि नक्की तुम्हाला हा व्हिडिओ युजफुल ठरला का हे नक्की सांगा कमेंट करून. तर चला मी आता तुमच्यासाठी छोटीशी एडिटिंग करून दाखवते. हा आहे पडदा, हा आहे आमचा पडदा. ओके, तर इथे लावलेले आहे आम्ही मनी प्लेन, बघू शकता. असं म्हणजे जे जे काय असं आपल्याला दाखवायचं असलं ते दाखवायचं. इथे बोर्ड खराब आहे तिथं लावलेलं आहे आम्ही लाईट. असं काय आपलं जे असेल ते. इथे आमचं स्वे स्वेटर आहे, इथे पडदा आहे. असं काय जे आपल्याला वाटलं ते थोडंफार दाखवायचं, म्हणजे काही बोलायचं असलं ते कॅमेरा आडवा ठेवून कधी पण बोलायचं. तर तो ना फेस कॅम व्हिडिओ बनवायचा असला, फेस कॅम म्हणजे चेहरा दा दाखवताना स्वतः कॅमेरासमोर असं बसायचं, एका स्टँडला म्हणा किंवा खिडकीजवळ, किंवा आता बघा ते छोटे छोटे स्टँड आलेले आहे, तर तुम्ही त्याचा पण करू शकता यूज. माझ्याकडं दोन तीन स्टँड आहे, मला जो लवकर इझी वाटला. तर यावेळेस माझ्याकडे आता स्टँड वगैरे काहीच नाही आहे, मी फक्त हातामध्ये घेतलेला आहे फोन आणि तुमच्यासोबत शूट करत आहे. तर तुम्ही बघू शकता. तर तसं शूट वगैरे करायचं कधी पण आपल्याला शूट जर करायचं असलं, तुम्हाला जर एखादी भाजी कधी करायची असली तर फोन असा आडवा ठेवायचा, तिरपा म्हणजे सर्व तिथे दिसेल. तुम्ही बघू शकता मी आडवा ठेवलेला आहे.
मी आडवी स्क्रीन दाख दाखवत आहे आणि ते जे काही मशीनवरचं जे काही सामान आहे ते तुम्हाला इथे दिसत असेल. ओके, तर मी हे फक्त तुम्हाला सांगायसाठी दाखवत आहे. तुम्हाला मी पुढे एडिटिंग करताना कोणत्या चुका टाळायच्या हे पण नक्की सांगणार आहे. तर सगळ्यांनी व्हिडिओ पूर्ण बघा आणि आवडल्यास लाईक करा, शेअर करा, sabscribe करा आणि तुमच्यासाठी इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओ ठरला का नाही ठरला हे मला नक्की सांगा. तर चला भेटू पुढे, तुम्हाला दाखवते की एडिटिंग कशी आणि कोणत्या किती म्हणजे ते म्हणतात ना किती स्क्वेअरच्या याच्यामध्ये घ्यायचं, तर त्याच्यासाठी सोळा ब पॉईंट नऊ असं काहीतरी एक हे असतं. तर चला आपण इन्शू टॅपमध्ये भेटू.